औज येथे निवडणुकीचा राग मनात धरून दोघांना पाच जणांकडून चाकूने मारहाण, वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवडणुकीचा राग मनात धरून अश्लील शब्दात शिवीगाळ करून पाच जणांकडून दोघांना बेदम मारहाण करण्यात आली. दरम्यान भारत पांडुरंग रुपनोरे वय अठ्ठावन्न, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार पप्पू बाळासाहेब पाटील वय तीस, चंद्रकला बाळासाहेब पाटील वय सहासष्ट, बाळासाहेब बाबुराव पाटील वय सहासष्ट, गणेश बाळासाहेब पाटील वय अठ्ठावीस, अमोल बाळासाहेब पाटील वय सत्तावीस या पाच जणांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वळसंग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास औज येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर ओंकार रुपनोरे याला पूर्वी झालेल्या निवडणुकीचा राग मनात धरून शिवीगाळ केली. याबाबत फिर्यादी हे विचारणा करण्यास गेल्यावर फिर्यादीचा पुतणा ओंकार याची गच्ची पकडून हाताने गालावर मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी हे भांडण सोडवित असताना चाकूने डाव्या डोळ्यांवर आणि कपाळावर वार करून जखमी केले. याचवेळी दोघांनी फिर्यादीस डोक्यावर मारले. फिर्यादीची पत्नी भांडण सोडवण्यासाठी आली असता तिला ढकलून देत धक्काबुक्की केली व फिर्यादीच्या भावास बेदम मारहाण करून शिवीगाळ केली. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.